Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार संजय राठोड यांना उपमुख्यमंत्री करण्याची banjara समाजाची मागणी. digras विधानसभा मतदारसंघात सलग पाचव्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आमदार पालकमंत्री संजय राठोड यांना राज्याचं उपमुख्यमंत्री पद देण्यात यावे, या मागणीचे निवेदन banjara शक्ती सेना व banjara समाज बांधवाच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज बुधवारी सत्तावीस नोव्हेंबर रोजी देण्यात आले. महाराष्ट्र राज्यात एक पॉईंट पाच कोटी banjara समाज आहे व माननीय संजय भाऊ राठोड यांचा banjara समाज तसेच इतर समाज बांधवांसाठी खूप चांगली व विकास कामे केली आहे आणि यावेळी महाराष्ट्रात mahayuti च्या सोबत banjara समाज पूर्णपणे सोबत होता आणि त्यामुळे mahayuti चा मोठा विजय झाला. या विजयात banjara समाजाची निर्णायक भूमिका आहे, म्हणून संजय भाऊ राठोड यांना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री पद देऊन banjara समाजाला योग्य नेतृत्वाची संधी द्यावी, अशी मागणी banjara शक्ती सेना व समाज बांधवाच्या वतीने करण्यात आली. सदर निवेदनावर राष्ट्रीय अध्यक्ष किशन जाधव सिंगतकर, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष गौरबाळू राठोड यांच्या सह्या आहेत. Mukabla news twenty four reader Priyanka, Yavatmal.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.